या पुढे या.
हो.
माझ्या उंचीमुळे तुम्ही.
रेग्युलेटर लावल्यानंतर परत उचलू नये कुठलाच रेग्युलेटर. आपण ऑन केलाय आता, हा आता ऑन केलाय आपण असं, हा फक्त उचलायचा नाही. जमलं ते असं बघा, पण उचलू नका नाक लावून, म्हणजे वास येतोय का, हा महत्वाचा मुद्दा तिथं. आणि काय शेगडी चालू बंद करणे हे आपल्याला तुम्हाला माहितीच आहे, त्यात तर काय आता वेगळं सांगायची गरज नाही. फक्त हे महत्वाचं पॉईंट की फक्त रेग्युलेटर लावल्यावर उचलू नका. जिथं जाल तिथं पाच पाच सेल फोडून सेफ्टी कॅप काढून आपल्या घरातल्या सिलेंडरचा पहिला रेग्युलेटर काढून ह्याला लावून बघणे,
हा तुमचं
ओके.
घेतल्यानंतर बटन ऑन करून नाक लावून बघणे, वास येतोय का रेग्युलेटर पाशी, सिलेंडर पाशी. या दोन तीन गोष्टी महत्वाच्या फक्त बघा. बाकीच्या गोष्टी शेगडी चालवणे हे तुमच्या हातात आहे, ते तुम्हाला माहितीच आहे, त्याला काही वेगळं सांगायची गरज नाही. पण ह्या महत्वाचा मुद्दा आहे की ह्याला फक्त रेग्युलेटर पडून देऊ नका, व्यवस्थित लावा आणि लावल्यानंतर वास येतो का ह्या फक्त दोन तीन गोष्टी बघा. वास येत असेल बंद करून ठेवा, सेफ्टी कॅप लावा, एजन्सीच्या डिस्ट्रीब्युटरला कनेक्ट करून त्यांना फोन करून बोलवा, त्यांचा मेकॅनिक येऊन तर तुम्हाला रिकाम्या सिलेंडरला सेफ्टी कॅप लावून ठेवून द्या. तसा मोकळा रिकामा झालाय म्हणून त्याला तसंच ठेवला असेल घरात कुठेही ठेवा, पण हा सेफ्टी कॅप लावल्यानंतरच त्याला बा-, बाजूला काढा. तसं विदाऊट सेफ्टी कॅपने काढू नका किंवा ठेवू नका. हं? सेफ्टी कॅप नसेल तर डिलिव्हरी बॉयला सांगा की मला सेफ्टी कॅप आणून दे. एखाद्या सिलेंडरला नसते किंवा असेल तर ती तुटलेली असते, तुटल्यानंतर मग त्याच्याकडे मागून घेऊन ते आपल्या आपल्या घरात ठेवून देतं. त्याला काय बांधून ठेवायचं जवळ खिशात नाही.
हे सील सील काय काय नाही, पण ते जर हलत असेल तर
सील म्हणजे तुम्हाला पॅक दिलेलं आहे सिलेंडर, भरलेलं सिलेंडर हलतोच किती कुठं नाही आलं तो हे आल हां काय आलेलं हां हां
नाही नाही आत्ता तुम्ही हलवलं, पण जेव्हा डिलिव्हरी घेतो तेव्हा सील जर सहज निघत असेल तर घ्यायची की नाही डिलिव्हरी?
नाही, सील फुटलेलं काय दिसतं नाही बघा, हे फुटल्यानंतर हे असं दिसतं, हे बघा इथं.
हां हां
आणि फुटलेलं नसेल तर दोरी शेवटपर्यंत खाली असते.
हां.
पॅकिंग जर व्यवस्थित नसेल आणि असं काढत असेल, निघत असेल तर मग ते बरोबर नाहीच आहे. पॅकिंग नीट नाही झालं, त्याचं सील बरोबर नाही बसतं किंवा त्याच्यानंतर त्याचं सेफ्टी कॅप नीट नाही बसतं, एवढाच विषय. दोरी अशी ओढायची, ही अशी कॅप हलून काढायची.
हां. हां, ती दोरी ओढून मग कॅप काढायची.
हे आता काढू का सील, काढू का सील काढू का? तुम्हाला दिसेल अजून पण चांगलं.
हां.
हे बघा, हे लॉक झालेले, हे तारा आतमध्ये आले, हे लॉक झाले, बाहेर आले की तारा निघून येतात.
ओके. हां, तेव्हा ते
मी ऑटोमॅटिक ऑटोमॅटिक असं ओढून आपल्याला सील काढता येते. हे सेफ्टी कॅप हां बाहेरच्या बाजूला हे काय, हे बघा, हे बसलं ना, हे बघा हे निघलं का, हे बघा हलतंय का हे, आता हे क्लिअर दिसतंय तुम्हाला, हे काय ह्याच्यात दिसतंय इथं तुम्हाला, हे असं निघलं की मग निघणार आहे.
बाहेरच्या बाजूला थोडंसं खेचायचं आणि मग काढायचं. हं. हो, हो. हो. हो.
हं? हे असं बदलला, परत नाक लावून बघितलं, वास येत नाही, आवाज येत
कारण कधी-कधी काय होतं. हं.
नाही नाही, तो वायसर निघाल्याशिवाय तो बसत नाही ना.
नाही ना,
निघालं तर लीक होतं.
मग खराब असतो तो काढला जातो, मेकॅनिक बरोबर तो काढतो, नंतर नवीन बसवला जातो. खिशात ठेवलेले असतात, प्रत्येक मेकॅनिककडे असायलाच पाहिजे. बघा हे बघा इकडे बघा, याच्या कोरडं सुती फडकं वळकुरी करून टाका, हे काढून ठेवा, ह्याच्यावरती वाट्या ठेवा स्टील डिशवरती, आणि थोडं थोडं पाणी टाका, दणादण नाही.
हं. हं.
हीच माहिती इतरांना पाच पन्नास जणांना वाटा. एकरी शेगडी रुपयाची घ्या, नाही तर दहा लाखाची घ्या. बटनावर कोरडं सुती फडकं, बर्नलवरती वाट्या आणि थोडं थोडं पाणी.
पुसायला, स्वच्छतेला.
घरचे लोक काय करतात,
तुम्ही काय करता ते धुतानी सांगितलंय, पुसतानी पण सांगितलंय.
आम्ही एक धुत नाही, आम्ही कोरड्या ओल्या कपड्यांनी पुसून घ्यायचं.
हा, मग तरी कापड ठेवायला शिका, बटनात पाणी जाऊन देऊ नका.
हा, याच्यात पाणी नाही जाऊ द्यायचं.
याच्यात याच्यात बटन इथं दाखवलंय, बर्नल हा दाखवलाय.
याच्यात ह्याच्यात बरं, ह्याच्यात नाही पाणी जाऊ द्यायचं.
हा, इथं का ठेवायचं? गेलं थोडंफार पाणी काय फरक नाही पडत, ओलं पुसतानी नाही वाटी ठेवली, पण धुतानी जर वेळ आली तर इथं वाटी आणि इथं फडकं.
हम्म हम्म.
आमच्या कसं ते वाटी काढून धुणार आणि त्याच्यावर ठेवणार.
म्हणजे इथं ओलं ओलं फडकं लावायचंच नाही याला.
<laughs>
कोरडं फडकं ठेवायचं. आलं पाणी, हे बघा ही उंच जागा आहे ना, त्यानंतर
हा, नाही नाही, हे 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 स्वच्छ करायचं असेल कोरड्या फडक्यानेच करायचं.
ते नंतर करा ना कोरडं फडकं.
वल्ल फडकं आहे ना, पिळायचं आणि त्याच्यावर ते पुसून घ्यायचं.
असं कोरडं जर असं पिळून पिळून घेतलेलं फडक्याने असं पुसू शकता. हा,
वल्ल फक्त करायचं आणि पिळून ते पुसायचं.
एवढं करा. आणि ही पाच पन्नास जणांनी तुम्ही माहिती वाटा, हे आता आहेत त्यांना इतरांना, आणि लेडीज लेडीजला सांगते, भांडारी ननंद असले तरी ते ऐकते तुमचं आहे ना, भांडत जरी असली तरी म्हणून माझ्या भाऊजींनी चांगलं सांगितलं असं म्हणणार ना.
ठीक आहे, नाही नाही ऐकत ती माझं.
टेबल.
<laughs>